नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे नऊ हजार सातशे छत्तीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे एक हजार पाचशे पासष्ट क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे एक हजार आठशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे बारा हजार सहा क्विंटल, किमान दर एक हजार तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती सातारा. आवक आहे एकशे चौऱ्याण्णव क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव. आवक आहे चाळीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये.